श्री स्वामी समर्थ. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या आणि तिचे दुष्परिणाम. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही एक अत्यंत प्रभावी आणि धोकादायक तिथी मानली जाते. या दिवशी शनिदेव आणि पितरांचे विशेष प्रभाव असतो. जर या दिवशी नियमांचे उल्लंघन केले किंवा अनुचित कर्म केले तर त्याचे गंभीर परिणाम भोगावे लागतात. शनी अमावस्येला योग्य उपाय केल्यास पितृदोष, शनिदोष आणि इतर ग्रहदोष शांत करता येतात. पण चुकीच्या वागणुकीमुळे पाप वाढते आणि जीवनात संकटे येतात. शनी अमावस्येचे वैशिष्ट्य व परिणाम. शनी अमावस्या ही एक अशा तिथींपैकी एक आहे जिथे शनिदेव आणि पितृलोकाचा प्रभाव अत्यंत प्रबळ असतो. या दिवशी शनिग्रहाचे परिणाम अधिक तीव्र होतात. जर शनी अशुभ स्थितीत असेल किंवा कुंडलीत शनी महादशा, साडेसाती किंवा ढय्या सुरू असेल तर या दिवशी केलेल्या चुकांचा दुप्पट परिणाम होतो. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श शनिश्चराय नमः लिहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. शनी अमावस्येचा प्रभाव. कष्टप्रद काळ. जीवनात अनेक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. आरोग्यावर परिणाम. शनीच्या अशुभ प्रभावामुळे मानसिक तणाव, नैराश्य, अपघात किंवा शारीरिक व्याधी निर्माण होतात. वित्तीय नुकसान. आर्थिक मंदी, कर्जवाढ, धनहानी किंवा व्यवसायात तोटा होतो. कुटुंबातील तणाव. घरात कलह आणि अशांतता निर्माण होते. कर्तव्यातील अडथळे. प्रयत्न करूनही यश मिळत नाही, सतत अपयश मिळते. पितृदोषाचा प्रभाव. या दिवशी पितर दुखावल्यास जीवनात विघ्न येतात, वारंवार आर्थिक संकटे येतात. शनी अमावस्येला होणारे दुष्परिणाम. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला खालील चुका टाळाव्यात, अन्यथा मोठे नुकसान होते. एक. पितरांचा अपमान करणे. गरुड पुराणात पितृपूजेचे अत्यंत महत्त्व सांगितले आहे. शनी अमावस्येला पितरांचे पूजन करणे आवश्यक असते. जर या दिवशी पितरांना तृप्त करण्याचे उपाय केले नाहीत किंवा त्याचा अपमान केला तर पितृदोष वाढतो. त्यामुळे घरात दारिद्र्य आणि आर्थिक संकटे येतात. वारंवार आजारपण किंवा संकटे निर्माण होतात. कुळावर नकारात्मक ऊर्जा राहते. दोन. शनिदेवाचा अपमान किंवा दुर्लक्ष करणे. शनी अमावस्येला शनिदेवाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी शनिदेवाचा अपमान केल्यास न्यायालयीन वादात वाढता.
येते. नोकरीत अडथळे निर्माण होतात. अपघात किंवा मोठे नुकसान होण्याची शक्यता असते. घरात वाद आणि तणाव निर्माण होतात. तीन. अमावस्येच्या रात्री वाईट कर्म करणे. गरुड पुराणात अमावस्येच्या रात्री न अनैतिक कार्य टाळण्याचा आदेश आहे. या रात्री मद्यपान, मांसाहार किंवा दुष्कृत्य केल्यास दुप्पट पाप लागते. पितृदोष आणि शनिदोष तीव्र स्वरूपात वाढतो. मानसिक तणाव आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. चार. या तिथीला ब्रह्मचर्याचे पालन न करणे. शनी अमावस्येला ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक असते. या दिवशी स्त्री पुरुष संग टाळावा. याचे उल्लंघन केल्यास आयुष्यात अस्थैर्य आणि आर्थिक संकटे येतात. वैवाहिक जीवनात कटुता निर्माण होते. मानसिक अस्थैर्य आणि अज्ञात भीती वाटते. पाच. झाडाची तोडफोड किंवा कडकडणाऱ्या आवाजाने वातावरण दूषित करणे. गरुड पुराणात अमावस्येला शांतता राखण्याचे महत्त्व सांगितलेले आहे. या दिवशी मोठ्याने आवाज करणे, झाडे तोडणे, वाद करणे टाळावे. असे केल्यास घरात निगेटिव्ह ऊर्जा येते, धनहानी आणि आरोग्य बिघडते, पितृदोष तीव्र स्वरूपात वाढतो. शनी अमावस्येचे उपाय. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला योग्य उपाय केल्यास पितृदोष, शनिदोष आणि ग्रहबाधा शमविता येतात. एक. पितृपूजन व तर्पण. या दिवशी पितरांना तर्पण, श्राद्ध किंवा पिंडदान करावे. दक्षिण दिशेकडे तोंड करून तिळयुक्त पाणी वाहावे. पितरांना प्रसन्न करण्यासाठी खीर, भात, पुरणपोळी अर्पण करावे. दोन. शनिदेवाची पूजा. काळ्या वस्त्रात शनी मंदिरात जाऊन तेल, काळी उडीद आणि लोखंडाचे दान करावे. शनिदेवाला काळे तीळ अर्पण करावे. ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. तीन. गरिबांना भोजन व वस्त्रदान. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला गरीब आणि गरजूंना अन्नदान करावे. काळ्या वस्त्राचे दान केल्यास शनिदोष शमतो. चार. पवित्रतेचे पालन. अमावस्येला शुद्ध राहून ध्यान, जप, पाठ करावा. मद्यपान, मांसाहार आणि अन्य दुष्कृत्य टाळावे.
पाच. दीपदान. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तेलाचा दिवा लावावा. हे उपाय केल्यास पितृदोष आणि शनिदोष कमी होतो. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि शनिदोष शांत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. मात्र या दिवशी केलेल्या चुका आयुष्यभर परिणाम देऊ शकतात. पितृपूजा, शनी उपासना व योग्य उपाय केल्यास जीवनातील त्रास दूर होतात. या दिवशी पाप करणाऱ्याला अनेक जन्मांपर्यंत त्याचे परिणाम भोगावे लागतात. म्हणून श्रद्धा आणि भक्तीने या तिथीला पूजन करावे. श्री शनिदेवाच्या कृपेने सर्वांना सुख समृद्धी प्राप्त हो. शनी अमावस्या आणि तिचे दुष्परिणाम. शनी अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची तिथी असून ती तिथी विशेषतः शनी ग्रहाशी संबंधित असते. या दिवशी शनीची शक्ती अत्यंत प्रभावी असते आणि चुकीच्या वागणुकीमुळे त्याचा विपरीत परिणाम व्यक्तीच्या जीवनावर होतो. गरुड पुराण आणि अन्य धार्मिक ग्रंथानुसार शनी अमावस्येला काही विशिष्ट गोष्टींपासून दूर राहणे आवश्यक आहे, अन्यथा त्याचे भयंकर परिणाम भोगावे लागतात. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच कमेंट बॉक्समध्ये ओम श शनिश्चराय नमः लिहायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा. शनी अमावस्येचे दुष्परिणाम गरुड पुराणानुसार. एक. धनहानी आणि गरिबी. शनी अमावस्येला जर व्यक्तीने कोणावरही अन्याय केला, अपमान केला किंवा चुकीचे व्यवहार केले तर शनीचा कोप होतो. त्यामुळे व्यक्तीला आर्थिक नुकसानाला सामोरे जावे लागते. व्यापार, नोकरीत अडथळे येतात आणि अचानक आर्थिक तंगी निर्माण होते. दोन. पितृदोषाचा प्रभाव. शनी अमावस्या ही पितृदोष निवारण्यासाठी विशेष महत्त्वाची असते. या दिवशी जर पितरांचे पूजन केले नाही किंवा पितृतर्पण विसरले तर पितर रुष्ट होतात. यामुळे घरात अशांती, कलह आणि आरोग्य दोष निर्माण होतात. तीन. कुटुंबातील संघर्ष आणि तणाव. शनी अमावस्येला कोणत्याही प्रकारचा वादविवाद किंवा भांडण टाळावे. या दिवशी भांडण केल्यास कुटुंबात तणाव निर्माण होतो, नात्यांमध्ये दुरावा येतो आणि घरात वाईट शक्तीचा प्रवेश होतो.
चार. आरोग्यावर परिणाम. या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान केल्यास शरीरावर नकारात्मक परिणाम होतो. अचानक अपघात, दुखापत किंवा शारीरिक त्रास वाढतो. मानसिक अस्थिरता, नैराश्य किंवा चिंता वाढते. पाच. कार्यक्षेत्रात अडथळे. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला आळस, कामातील दिरंगाई किंवा आक्रमक वर्तनामुळे कार्यक्षेत्रात नुकसान होते. नोकरी गमावण्याची किंवा व्यवसायात घसरण होण्याची शक्यता असते. गरुड पुराणानुसार स्त्री पुरुषांनी घ्यावयाची काळजी. स्त्रियांनी घ्यायची काळजी. एक. सुहासिनी स्त्रियांनी काळ्या किंवा गडद रंगाचे कपडे घालू नये. शनी अमावस्येला काळा रंग घातल्यास शनीचा कोप होतो आणि पतीच्या आयुष्यात अडचणी निर्माण होतात. विवाहित दुरावा येऊ शकतो. भांडणं किंवा वाद टाळावे. स्त्रियांनी या दिवशी घरात वादविवाद किंवा कटू बोलणे टाळावे, अन्यथा शनीचा राग अधिक वाढतो. यामुळे वैवाहिक जीवनात कटुता निर्माण होऊ शकते. संध्याकाळी केस विंचरणे टाळावे. गरुड पुराणात सांगितल्यानुसार शनी अमावस्येला संध्याकाळी केस विंचरणे निषिद्ध आहे. असे केल्यास धनहानी आणि पतीच्या आरोग्याला धोका निर्माण होतो. पुरुषांनी घ्यायची विशेष काळजी. एक. कर्ज किंवा व्यवहार टाळावा. शनी अमावस्येला नवीन कर्ज घेऊ नये किंवा मोठे आर्थिक व्यवहार करू नयेत. यामुळे कर्ज फेडण्यास अडचण येते आणि आर्थिक नुकसान होते. रागावर नियंत्रण ठेवा. पुरुषांनी या दिवशी रागावर संयम ठेवावा. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला केलेला राग व्यक्तीच्या आयुष्यभर त्रास देतो. तीन. स्त्रियांशी गैरवर्तन करू नये. या दिवशी कोणत्याही स्त्रीशी अपमानास्पद वर्तन केल्यास शनीचा गंभीर कोप होतो. यामुळे आयुष्यात अनेक संकटे येतात. शनी अमावस्येला टाळावयाच्या गोष्टी. गरुड पुराणानुसार शनी अमावस्येला खालील गोष्टी कटाक्षाने टाळाव्यात. एक. मांसाहार आणि मद्यपान. या दिवशी मांसाहार, मद्यपान केल्यास कुंडलीतील शनिदोष वाढतो, पितृदोष तीव्र होतो. घरात वादविवाद करू नका. घरातील सदस्यांशी कटू बोलू नका. वाद केल्यास शनीचा राग अधिक प्रखर होतो. सूर्यास्तानंतर कोणालाही अन्न किंवा वस्त्र दान करू नका. शनी अमावस्येला सूर्यास्तानंतर दान केल्यास पितृदोष वाढतो. संध्याकाळी किंवा दुपारीच दान करावे. शनी अमावस्येला करावयाचे उपाय. गरुड पुराणानुसार शनी पूजन. एक. शनी अमावस्येला शनी मंदिरात जाऊन तेल अभिषेक आणि शनी स्तोत्राचे पठण करावे. यामुळे शनिदोष शांत होतो. दोन. पितृतर्पण. पितृदोष निवारण्यासाठी पितरांचे तर्पण करावे. तांदूळ, दूध, गूळ याचे दान करावे. तीन. कावळ्याला अन्न द्यावे. शनी अमावस्येला कावळ्याला खीर, भात किंवा गूळ भाकरी द्यावी. यामुळे पितृदोष शांत होतो. चार. शनी मंत्र जप. ओम श शनिश्चराय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे शनीचा कोप कमी होतो. पाच. काळ्या वस्त्राचे दान. गरीब किंवा गरजवंत व्यक्तीला काळ्या रंगाचे वस्त्र किंवा तेल दान करावे. यामुळे शनीच्या अशुभ प्रभावातून मुक्ती मिळते. गरुड पुराणानुसार शनी अमावस्या ही अत्यंत प्रभावी आणि संवेदनशील तिथी आहे. या दिवशी चुकीची वागणूक किंवा निष्काळजीपणा केल्यास शनीचा भयंकर कोप होतो. त्यामुळे स्त्री पुरुषांनी या दिवशी विशेष काळजी घ्यावी. शनिपूजन, दान आणि पितृतर्पण केल्यास पितृदोष शमतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.